नमस्कार, मी अनिल सुधाकर पुरंदरे, मालाड इथे राहणारा नागरिक. मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे इको फ्रेंडली गणपती बसवा हे त्यांचं जे अधिष्ठान चालतं, त्या अनुषंगाने गेली सोळा सतरा वर्ष मी शाडूच्या मातीची किंवा कागद आणि शाडूची माती मिक्स करून स्वतः गणपती बनवतो. आणि ही मूर्ती जी बनवली आहे ही मी स्वतः बनवलेली असून ह्या मूर्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा साच्याचा वापर केलेला नाही आहे. पाठीमागे जे डेकोरेशन आहे ते राजस्थानच्या धर्तीवर बनवलेलं एक डेकोरेशन आहे, सजावट आहे. ह्याला राजस्थानमध्ये चितारी असं काही नाव नावाने उल्लेख केला जातो. मीनाकारी करणं किंवा काचा बसवून त्या ह्याला सुशोभित करणं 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 हा प्रकार त्या चित्रामध्ये आय अधोरेखित करण्यात आला आहे. आपण जे सामान मागवतो त्या सगळ्याचा बॉक्सचा वापर करून आम्ही हे सगळं उभं केलेलं आहे. आणि दरवर्षी आम्ही टाकाऊतून टिकाऊ ह्या संकल्पनेतूनच सगळ्या गोष्टी बनवत असतो. ह्याच्या आधी मी फक्त कागदाचा वापर करून गणपतीची मूर्ती बनवलेली होती. ही बाप्पाची कृपा आहे की माझ्याकडनं ही कलाकृती घडते. जर प्रत्येकाने लगदा आणि माती मिक्स करून मूर्त्या घरी आणाव्यात आणि महानगरपालिकेला सहकार्य करावं ही नम्र विनंती.